नमस्कार मित्रांनो, Mobilewala Electrical Teacher या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, सध्या पावसाळा सुरू झालेला आहे आमच्या धाराशिवमध्ये, तर आता कमीत कमी 7 दिवस झालं तुफान पाऊस आहे. त्यामुळं आपल्याला सध्या गरज पडत आहे गरम पाण्याची आंघोळीसाठी. तर त्यासाठी आपण एक स्वस्तात आणि मस्त एक जुगाड तयार करणार आहोत. तर पाहू शकताय मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिला पण हा व्हिडिओ आहे, पण याच्यात काहीतरी इम्प्रुव्हमेंट आणि एक सुधारणा केलेल्या आहे थोड्या. व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे तुम्हाला माहिती कळेल. मित्रांनो, हा आपल्याकडे ड्रम आहे, हा 100 लिटरचा ड्रम आहे आणि हा ड्रम मधील पाणी गरम व्हायला फक्त अर्धा तास लागेल आणि तुमचं लाईट बिल पण जास्त येणार नाही, जेणेकरून तुमचं लाईट बिल पण वाचेल. आणि या पावसाच्या ह्याच्यात सोलार व्यवस्थित चालत नाही. तर आपण हे जुगाड कसं बनवणार आहोत ते पाहून घ्या. तर मित्रांनो, हा ड्रम आहे, त्यासाठी काय काय साहित्य लागते ते तुम्हाला दाखवतो. त्यानंतर आपल्याला हा लागेल, हे हीटर आहे रॉक्सी कंपनीचा, अशा प्रकारचे हीटर आहे आपल्याकडे. त्यानंतर आपल्याला हे थर्मोस्टेट आहे, तर याची वर्किंग काय असते ते आपण पुढे पाहूयात. त्यानंतर आपल्याला ही पाण्याची तोटी म्हणजे आपल्याला गरम झालेलं पाणी काढून घेण्यासाठी. त्यानंतर आपल्याला एमसील आणि हे एरोलाइट चिटकवण्यासाठी. त्यानंतर आपल्याला याचं कनेक्शन द्यायला वायर पण लागणार आहे. तर मित्रांनो, आता आपण सुरुवात करूयात. तर आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, या ठिकाणी एरो आहे या ड्रमवर, तर आपल्याला हीटर बसवून घ्यायचं आहे. तर हीटर बसवण्यासाठी आपल्याला काय करायचं, तर या साईजचं होल पाडून घ्यायचं मित्रांनो. तर हे होल आपण मशीनने पण पाडू शकता किंवा ड्रिल मशीन नाही, याला अगोदर पेनाने अशा प्रकारे मार्किंग करून घ्यायची. पण अशा प्रकारे मार्किंग करून घेऊ शकतो. त्यानंतर आपण करवतच्या वगैरे सहाय्याने हे कट करून घेऊ शकता. पण आपल्याकडे मित्रांनो, आपल्याकडे हे मशीन आणि बीट आहे, त्यामुळे आपल्याला त्याची काय आवश्यकता पडणार नाही. आपल्याकडे हा बीटचा सेट आहे, आपल्याला या साईजचं होल करून घ्यायचं आहे. आपल्याकडे चार्जिंगची ड्रिल मशीन आहे.
मित्रांनो, बरोबर हीटरच्या साईजनं आपण होल करून घेतलंय. तर मित्रांनो, तिथून पुढे आपल्याला एक वितेच्या अंतरावर अजून एक होल करून घ्यायचंय. तर ते होल आपल्याला ह्या थर्मोस्टेटसाठी घ्यायचंय. तर मित्रांनो, हे थर्मोस्टेट आपल्याला कशासाठी वापरायचं आहे, तर ज्यावेळेस आपलं पाणी पूर्ण गरम होईल किंवा 63 डिग्रीच्या वर त्याचं टेम्परेचर जाईल त्यावेळेस आपलं हे हीटर ऑटोमॅटिक बंद होणार आहे. तर आपल्याला बरोबर ह्या साईजचे होल करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, हे होल जास्त ओव्हर होऊ द्यायचं नाही, कारण हे थर्मोस्टेट असं इथून पाणी गळायची शक्यता असते. आपण त्याला एक एक्स्ट्रा म्हणून एरोलाइटनं चिटकवणार आहोत, तरी पण याचं होल जास्त ॲक्सेस होऊ द्यायचं नाही, जेणेकरून पाणी इथून लिकेज होणार नाही. बस इतकंच आपल्याला त्याला होल करायचे. अशा प्रकारे आपल्याला हे थर्मोस्टेट बसवायचे. तर मित्रांनो, आपल्याला अजून एक होल करून घ्यायचे आहे या पाण्याच्या तुटीसाठी. तर पाण्याची तुटी आपल्याला या दोन्हीच्या मधोमध बसवायची आहे. तर आपल्याला ह्या साईजचं होल करून घ्यावं लागेल. किंवा इथेही पण पाण्या तुटीचे होल करू शकता आपल्याला पाहिजे त्या आकारात.
मित्रांनो, आपली हे चिट्टी पण बसून झालेली आहे. त्यानंतर आपल्याला तर मित्रांनो, आता आपण हे हीटर ड्रमला फिट करून घेणार आहोत. म्हणजे होलमध्ये. तर मित्रांनो, आपले हे तिन्ही कंपोनंट ड्रमला बसलेले आहेत. तर आता हे व्यवस्थित फिटिंग करून घ्यायचंय. त्यानंतर एक वायसर येते, वायसर त्याला टाकायचं आणि त्यानंतर त्याच्यावरचा एक नट असतो तो आपल्याला फिटिंग करायचा. तर मित्रांनो, इथून कुठून पाणी लिकेज होऊ नये म्हणून आपल्याला त्याला एरोलाईट आणि एमसील बसून घ्यायचं आहे. तर हे आपण आपल्याकडे एमसील आहे.
काय आपल्याला त्याला आतनं आणि बाहेरनं दोन्ही साईडनं एमसील लावून घ्यायचंय, जेणेकरून आपलं पाणी लिकेज होणार नाही. पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला या थर्मोस्टेटला आणि हीटरला एमसील लावून घ्यायचंय. मित्रांनो, होल जर ॲक्युरेट झालेला असेल तर आपल्याला एमसील लावण्याची पण आवश्यकता नाही, पण तरी पण एक आपण एक्स्ट्रा सुरक्षा म्हणून एमसील लावत आहोत. पाहू शकता आपले हीटर व्यवस्थित फिटिंग झालेला आहे, एमसील वगैरे वाळलेला आहे. त्यानंतर आपण हे एरोलाइटने व्यवस्थित फिटिंग करून घेतलेला आहे थर्मोस्टेट. समोर लिकेज होणार नाही या दृष्टिकोनातून एरोलाइटनं व्यवस्थित चिटकवून घेतलेला आहे. तर मित्रांनो, आता आपल्याला कनेक्शन करायचं आहे. आपल्याला कनेक्शनसाठी 2.5 वायर वापरायचं आहे. 1.5 पण वायर वापरू शकता. तर आपल्याला साधारणतः यासाठी 60 फूट म्हणजे 2 मीटर वायर घ्यायचा आहे. 2 मीटर म्हणजे 2 मीटर फेजसाठी, 2 मीटर न्यूट्रलसाठी आणि 2 मीटर अर्थिंगसाठी. जर मित्रांनो तुम्ही जर घरात अर्थिंग केलेली असेल, आपल्याला हे 2 वायर हे आपल्याला एक फेज आणि एक न्यूट्रल म्हणून कनेक्शनसाठी वापरायचं आहे. आणि त्यानंतर 1 mm चं वायर आपल्याला अर्थिंगसाठी घ्यायचं आहे. तर मित्रांनो, अर्थिंग जर तुमच्या घरात असेल तर तुम्ही कुठलेही इलेक्ट्रिकल उपकरण आहे हे अत्यंत सेफली आणि सुरक्षितपणे वापरू शकताय. आणि हे हीटर आहे हे पण अत्यंत सेफ आणि सुरक्षित असणार आहे, कारण बऱ्याच वेळा प्रॉब्लेम होतो की आपण पाणी गरम करायला ठेवतो आणि पाणी उकळतं, त्यानंतर हा ड्रम गरम पाणी जास्त झाल्यामुळं हा ड्रम पगळतो. पण आपण हे थर्मोस्टेट बसवले त्यासाठी ज्यावेळेस पाणी पूर्ण गरम होईल किंवा थोडंसं उकळायच्या स्टेजमध्ये येईल त्यावेळेस आपलं हे गिझर आहे ऑटोमॅटिक बंद होणार आहे. आणि ज्यावेळेस आपण त्यात परत थंड पाणी ऍड करू तर त्यावेळेसच चालू होणार आहे. तर अशा प्रकारे आपण याची सिस्टीम केलेली आहे. तर बऱ्याच जणांच्या घरात अगोदर हे हीटर असणार आहे, पण ही जी सिस्टीम आहे ही सिस्टीम आपण एक नवीन इनोव्हेशन या बाबतीत केलेलं आहे. तर आपण आता हे प्रत्येकी 2-2 मीटर वायर आपण कट करून घेऊयात आणि याचे कनेक्शन पाहूयात कसे करायचे ते. तर मित्रांनो, आता आपल्याला याचं कनेक्शन करताना पहिल्यांदा एक टोक आहे ते हे थर्मोस्टेटला दोन ठिकाणी कनेक्शनचं पोल आहे, तर आपल्याला तिकडल्या साईडनं याचं कनेक्शन द्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला या वायरचं जे न्यूट्रलचं टोक आहे ते या किंवा या बाजूला कुठल्याही बाजूला तुम्ही दिलं तर चालतंय. त्यानंतर हे थर्मोस्टेटला इकडल्या साईडनं कनेक्शन द्यायचं आपल्याला आणि हे कनेक्शन आपल्याला या टोकाला द्यायचं. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला इथं एक इंडिकेटर पण बसवायचे, जेणेकरून आपल्याला हीटर चालू आहे किंवा बंद आहे हे पण कळून जाईल. तर त्यासाठी आपण काय करायचं, या टोपणाला अशा प्रकारे छिद्र करून घ्यायचंय.
मित्रांनो, आता हे इंडिकेटरचे दोन वायर आपल्याला या साईडला एक आणि या साईडला एक जोडून घ्यायचे आहेत.
तिसरा आहे बघ.
मित्रांनो, अशा प्रकारे आपण इंडिकेटरचे दोन वायर जोडून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला जोडायचं आहे अर्थिंगसाठी वायर. अर्थिंगचं वायर आपल्याला अशा प्रकारे या ठिकाणी जोडून घ्यायचे. तर मित्रांनो, अशी तीन वायर घेण्यापेक्षा तुम्ही 3 कोर वायर पण वापरू शकता, पण त्यासाठी कमीत कमी आपल्याला 1.5चं वायर लागणार आहे. 1 mm किंवा त्याच्या खालचं वायर चालणार नाही, कारण आपले हीटर असते हे 2000 वॅटचं हीटर असतं. त्यानंतर आता आपण हे ओपन वायर व्यवस्थित चिकट टेपनं लावून घेणार आहोत.
मित्रांनो, आता आपण या साईडला 16 एम्पियरचा टॉप बसवून घेणार आहोत. आपल्याकडे हा 16 एम्पियरचा 3 पिन टॉप आहे. तर आपल्याला अर्थिंगचं वायर आहे वरच्या टोकाला जोडून घ्यायचंय. मित्रांनो, आपल्या घरात अर्थिंग असणं फार गरजेचं आहे. तर तुम्हाला अर्थिंग कशी करायची हे माहित नसेल तर आपल्या चॅनलवर जाऊन पहा, त्यासाठी विस्तृत व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ पण तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपले हे घरगुती गिझर तयार झालेलं आहे. अत्यंत सेफ आणि स्वस्त तयार होणार हे गिझर आहे, घरगुती जुगाड म्हणतात त्याला. तर आता आपण हे टेस्ट करून पाहूयात.
इंडिकेटर जाते. तर मित्रांनो, पाहू शकता इंडिकेटर लागलेला आहे. तर मित्रांनो, या गिझरची फक्त एकच काळजी घ्यावी लागते की विदाऊट पाण्याचं म्हणजे बिगर पाण्याचं आपल्याला चालू करायचं नाही. आणि हे जे आपण थर्मोस्टेट बसवलंय तर पाण्याची पातळी आहे ह्या थर्मोस्टेटच्या कधी पण वरी ठेवायची, खाली जाऊ द्यायची नाही. जर खाली जाऊ पातळी गेली तर आपल्या थर्मोस्टेटचा काही उपयोग होणार नाही. तर अशा प्रकारे आपण हे जे गिझर आहे घरच्या घरी तयार करू शकता. बसवलेलं आहे तर तुम्ही बादलीत पण बसवू शकता. एक 20 लिटरची कलरची बादली मिळते आपली. आणि हे थर्मोस्टेट यासाठी आहे की कुठल्याही प्रकारचा धोका होऊ नये यासाठी ते आपण थर्मोस्टेट बसवलेलं आहे आणि इंडिकेटर पण बसवलं आहे, जेणेकरून आपल्याला हीटर चालू आहे किंवा बंद आहे ते कळेल. तर मित्रांनो, याचा खर्च सांगतो तुम्हाला. हे हीटर आहे, हे हीटर 350 रुपयापासून पुढे मिळतं. जर चांगल्या क्वालिटीचं घेतलं तर तुम्हाला 600 रुपयापर्यंत मिळेल. हे थर्मोस्टेट आहे, हे 250 रुपये किंमत आहे आणि ड्रम ची किंमत साधारणतः 400 ते 500 रुपये किंमत असते. तर अशा प्रकारे हे स्वस्तात आपल्याला घरच्या घरी हे जुगाड तयार करता येईल. धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.